नमस्कार, Savita t fashion YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आता दुपार झाली, तुम्ही बोलता मोबाईल बिबाईल घेऊन असा आडवा पडला, मला डोकं लय दुखायला लागलंय, डोकं दुखते म्हणून मी जरा पडलोय.
का रे दुखतंय बाळा?
स्टँड सोबत खेळत बसलो, बोललो आता असेच व्हिडिओ काढतो डायरेक्ट. आणि मम्मीने मला काम सांगितलं, इथे काम लावलंय. काय काम लावलंय रे?
त्या साड्या नेऊन द्यायच्यात खाली पार्किंग मध्ये. त्या ताईंचा फोन आलता, त्या वर येणार नाही तर खाली नेऊन द्यायला सांगितलं.
साड्या कोणत्या?
मनालीच्या मम्मीच्या साड्या आहेत तर ते खाली पार्लर मध्ये ना आलेल्या आहेत त्या. तर त्या म्हणल्या की तुम्ही थोडं नितीनला तेवढं खाली घेऊन पाठवा साड्या, तर एवढ्या नेऊन दे. मी ह्या साड्या लावून घेतल्या, तर बिडिंग फॉल केल्या, तर म्हणजे दुसऱ्या साईडने फॉल लावायचा राहिला होता, ते रेडी करून घेतलंय. नितीनला म्हणलं तू खाली जा आणि पार्किंग मध्ये साड्या देऊन ये. काय कारण आता काय करणार, घाई गडबड थोडस धावपळ होते माणसाची, त्यांचं पण काहीतरी काम आहे.
चालेल,
तर त्या मला म्हणल्या मला आता वेळ नाही वरती यायला, जरा नितीनला पाठवा. तर म्हणलं ठीक आहे. तर नितीन मस्त आरामशीर झोपला होता, असाच लोळत होता लादीवर. आणि अजून जेवण पण व्हायचे दुपारचे. तर त्याला म्हणलं हा, तर आता स्वयंपाक करणार होते मी, पण तो म्हणतो की आजच्या दिवस आपण मम्मी जेवण मागूया.
पार्सल घेतो आता डायरेक्ट.
तर काय जेवण मागवणार आहे?
इथे 80 रुपयाला भेटतं. मी व्हिडिओ काढतो तिथं काय काय जेवण भेटतं.
10 रुपये वाढले ना, 90 झाले ना.
90 झाले का काय माहिती, बघतो मी आता खाली जातो मोबाईल घेऊन, तुम्हाला दाखवतो.
हा, तर आता तो खाली जाईल, साड्या पण देईन त्यांना.
हां
तर साड्या कुठे दिल्यात ते पण दाखव व्हिडिओ मध्ये. आणि हे कर, जेवण कुठून आणतोय आणि कसं जेवण आहे काय जरा जा आण. हो
चालेल, तर मी आता खाली जातो.
चालेल. तर मी तुम्हाला ज्या साड्या दाखवल्या होत्या त्या रेडी केल्या होत्या. आणि आता निखिल पण जेवायला येईल, तर एक जरा जेवण बिवण घेऊन पटकन. मी तोपर्यंत आहे ना ब्लाऊज कटिंगची तयारी करते, कारण जे ब्लाऊज संध्याकाळपर्यंत द्यायचेत ना ते कापायला काढून ठेवते अस्तर बिस्तर. तर हे बघ, हा एक ब्लाऊज द्यायचा आहे संध्याकाळपर्यंत कटिंग करून शिवायचं. आणि तो पैठणीवरचा नवरीच्या मम्मीचा ब्लाऊज आहे तो पण शिवायचा आहे, तर तो पण कटिंग करायचा आहे. अजून शिवायचा म्हणजे लांबच राहिलं, कटिंगच अजून व्हायचे बाकीचं. तर अस्तर वगैरे मॅचिंग याचं काढून ठेवलंय, त्याचं पण अस्तर काढून ठेवते. मी तयारी करते म्हणजे जेवले कंटाळा येतो दुपारी. बोलले होते मी काय काहीतरी बनवते पटकन डाळ भात वगैरे, तर तो म्हणतो नाही नाही आजच्या दिवस आहे ना आपण तिथं आणून खाऊ जेवण. आणि ते पण घरच्यासारखं असतं, त्याच्यामध्ये सोडा वगैरे काय नसतो, घरगुती जेवण असतं. तर म्हटलं ठीक आहे, त्याची इच्छा आहे ना, माझं बाळालाही काम करतं, तर त्याची इच्छा पण पूर्ण करायला पाहिजे.
तर मी आता जातो खाली आणि तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. तर आता जाऊ आपण पटकन. ताई तर हे बघा, ह्यो भोजनालय आहे. तर इथं 90 रुपयाला भेटते, पहिले 80ला भेटायचे, आता 10 रुपये वाढले.
तर इथे पार्सल घेतलाय मी, आता चाललोय घरी. तर आपला मित्र भेटलाय साहिल, इथंच ऑफिसमध्ये कामाला आहे खालीच. त्याला बोललो मला लाज वाटते तू व्हिडिओ काढ, पण तेवढ्यात माणसं गेली होती, तर मी शूट केला, ते पण हळूहळू चोरून चोरून, नंतर होईल आपल्या डेअरिंग. तर तू जेवला का?
नाही.
तर अजून तू पण नाही जेवला. तर मी घेतलाय पार्सल आणि ऊन पडलाय बाहेर, इथे रोडचं काम चालू आहे आमच्या बिल्डिंग खाली आणि जाम ऊन लागते. तर आता मी जातो घरी. आणि भाऊ पण आलाय, आत्ताच आत्ताच दिसला होता मला. ले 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 ले.
ब्लाऊज
तर हे बघा कसा बॅनर बनवून घेतलाय आपण, एकदम मस्त.
चमकतंय बघ ते, व्यवस्थित नाही दिसत. एवढा वेळ लागला तुला?
दिसते बरोबर. साहिल भेटला होता खाली, गप्पा मारत बसला.
अगं बाई, मी वाट बघते, माझा ब्लाऊज आखा झाला हे करून, फक्त कटिंग करायचं राहिले असतं.
तर घे लवकर चल.
आणि ब्लाऊज कटिंग करायचं होतं, पण आता त्या म्हणले मी लेस आणून देते, ते गेले लेस आणायला पनवेलला.
चालेल चालेल.
निखिल गेला आंघोळीला, केस कापून आलाय. तर इथंच ठेवते, इथं खायचं का आत बस इथंच म्हणलं.
भांडे. तर हे बघा असं छास आहे, तरी ओली भाजी आहे, हे भात आहे, ह्या रोट्या येतात, ही सुकी भाजी, हे वरण, वरण आहे वरण.
ही सुकी भाजी, ही सुकी भाजी, हे वरण आहे का कढी? वरण आहे. आणि कांदा आणि काकडी
तर याचे घेतले 90 रुपये. म्हणून आता
ताटाचे. बोलत होते मी, एवढ्या 90 रुपयात मस्त भाजी आली असते, मस्त स्वयंपाक केला असता. ऐकत.
जाऊन दे, आता आजचे दिवस बाहेरचं खायला पाहिजे कधीतरी.
म्हणजे तुला जी इच्छा झाली होती असं सांग ना.
सोडे पाटापट घ्या जेवण.
ए निखिल, कॉल आलाय तुझा, कॉल आलाय.
तर या सगळे जेवण करायला बघा, आता अर्ध तर जेवणच झालंय, तेव्हा म्हणतोय मी आता या जेवायला. लय भूक लागली होती, पाटापट थोडा व्हिडिओ स्टॉप केला होता.
तर या मैत्रिणीनं जेवायला, आणि घरात जेवण बनवलं असतं, पण याचा लय हट्ट चालला होता की बाहेरून जेवण आणायचंय. आणि बाहेरून जेवण आणून लय समाधान वाटलं. कसं वाटलं जेवण तुला? घरचं जेवण आवडत नाही
एकदम टेस्टी.
म्हणजे बाहेरचं कसं बी असलं तर टेस्टीच असतं, पण आईच्या हातचं खाऊन खाऊन कंटाळा आला आहे का नाही?
लय दिवसातनं जर बाहेर वडापाव खाल्ला, समोसा पाव खाल्ला तर छानच लागतो.
मग काम पण करत ते रात्र दिवस, म्हणून ते म्हणला बाहेर
याचा ऐक, याचा ऐक, याचा ऐक. हा बोल.
काम करते ना रात्रंदिवस. आता लग्नाची सीझन आहे, ब्लाऊज बीज खूप आहे, त्यामुळे ते बोलला थोडासा हातभार म्हणून बाहेरून आणलं.
हा हा, म्हणजे मला आधार होईल, मला स्वयंपाक करायला नको म्हणून.
मी तर काय दिसत नाही, कारण मी दिवस रात्र बिझीच असतो बाहेर.
रात्रीचा बी बिझी असतो तू?
झोपायला नको का?
मग असं बोल ना, म्हणलं रात्र दिवस बिझी असतो म्हणजे रात्रीचा काय करतो?
खेळायला पण पाहिजे ना थोडं. झोपतो रात्री 12 वाजेपर्यंत, 12 वाजेपर्यंत क्रिकेट खेळतो.
त्याने म्हशीची फॅक्टरी टाकली. रात्रीचा 12-12 वाजेपर्यंत क्रिकेट खेळतो. हा काय रे?
नितीन पण जातो रात्री 12:30 वाजेपर्यंत.
नाही नाही, मी नाही जात.
मग 12:30 वाजेपर्यंत 12:30 वाजेपर्यंत मॅच खेळायला जातात आणि ते फक्त उन्हाळ्यामध्येच असतं, कारण गरम होतं खूप आणि सगळेच जेंट्स लोक खाली जमा होतात आणि मॅच खेळतात.
आताच नाद लागलाय त्याला पण.
तर हे पण जातात मॅच खेळायला. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ
कधीतरी आमचा ग्राउंड पण तुम्हाला दाखवू.
सगळं दाखवा, कुठं काय मिळतं कुठं काय नाही. खरंच आमच्या निखिलला पण बोलता येतं, भरपूर बोलता येतं, असं नाही का ते.
मस्त आहे आपला समोर.
रस्त्याचे काम चालू झाले आता, आपल्याला टेन्शन नाही, आता तिथेच खेळू आपल्या गल्लीत.
ते पण दाखवू, ते पण दाखवू रस्ते.
सगळे करंजाड्याचे रस्ते दाखव.
सगळ्या युट्यूब वाल्यांनी करंजाड्यात राहिला या युट्यूब फॅमिलीने.
युट्यूब फॅमिली सगळ्यांनी राहायला आमची इथं, आहे का नाही?
घरी ना काही राहायला रुमाल घेऊन या इकडं, जागा कुठं पुरण एवढे जण आल्यावर.
का असू दे, माणसाच्या मनात जागा पाहिजे ना.
किती सबस्क्राईब किती आहे?
झाले आपले 24,000, आता 25,000 होते.
24,000 म्हणलं मैदान घ्यावं लागन ते मोठं, <laughs> मंडप बिंडप टाकावं लागन.
<laughs> आपलं मन मोठं पाहिजे, मग जागा तर ऍडजस्ट होईल.
तर लवकर आपले 50K करून टाका.
अशीच मस्ती करत होतो, मनाला लावून घेऊ नका.
हा, म्हणजे माझ्या मस्करीमध्ये चाललंय, कोणी सिरियस घेऊ नका.
लहान मुलं आहेत आम्ही, बोलता बोलता काय पण बोलून जातो.
लहान मुलं म्हणजे तुला दाढी आली ना, पर मुशी आली. शाळेत जातो का पहिली दुसरी?
तसं नाही रे, मस्करीमध्ये बोल. आपली फॅमिली झाली ना ती पण.
तर त्याला सवय नाही व्हिडिओ मध्ये जास्त बोलायची, मी जास्त बोलतो म्हणून मला माहिती आहे. विषय कसा आहे माहिती आहे?
चॅनल चालू. आजच्या ताज्या बातम्या.
हे बघा झाला लगेच सुरू. आजच्या ताज्या बातम्या आहेत, असंच असते, याला पटत नाही मी बोललेलं.
जेवणा झालंय तुझं जेवायचं? हा
जाईनच होतं काय, सकाळी उपाशी पोटी एवढं काम केलं, एक हातात हँडल एक हातात पत्रिका.
कोणी पण आमच्याकडे राहिल्या बिंदास, या काय टेन्शन नाही, ऍडजस्ट करू आपण सगळेजण.
बस, ऍक्शन नको करू. <laughs> बाबू जेवा, मोबाईल धरून बसू नका आणि जेव्हा आपल्याला काम करायचं अजून भरपूर.
तर चला इथंच कांट भेटूया असेच नेक्स्ट व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तर चला बाय बाय.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपली लवकरच 50K family होऊ द्या, आहे की नाही?
तर चला बाय बाय.